शेतकरी मित्रांनो, मी Archna hole स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आज या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये टोमॅटोच्या बांधणीबद्दल काही अशा गोष्टी जाणून घेणार आहे ज्या जाणणं शेतकऱ्यांच्या दृष्टीने खरंच खूप फायद्याचं आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही तरकारी किंवा टोमॅटो त्याचबरोबर अशा प्रकारचा मांडव करून घेतली जाणारी पिकं जर तुम्ही घेत असाल तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ फायदेशीर ठरणार आहे. तर सगळ्यात मेन मुद्दा म्हणजे ज्यावेळेस आपण टोमॅटोची बांधणी करत असतो त्यावेळेस आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा प्रकारचा धागा किंवा सुतुळी वगैरे आपण कशाचा तरी वापर करत असतो, ज्याच्या साहाय्याने आपण त्याला थोडासा आधार देण्याचा प्रयत्न करत असतो. पण बऱ्याचदा काय होतं, आपल्याला अपुरी माहिती असते. आपण पूर्वी आमच्या बाबतीतसुद्धा हेच झालेलं होतं की आम्ही सुरुवातीला ज्यावेळेस तरकारी करत होतो त्यावेळेस सुतुळीचा वापर करत होतो. सुतुळी खूप मोठ्या प्रमाणात लागते. जर एकराची बांधणी करायची असेल तर त्या सुतुळीला वजन भरपूर राहतं, त्याचबरोबर तिचं मार्केटसुद्धा जास्त असतं आणि ती तर आपल्याला लागायची तेवढी लागणार असते. प्रत्येक फांदी बांधावी लागते आणि एकत्र आपण 2-3 फांद्या बांधल्या तर आपल्याला फुलं लागण्याला फरक होतो, त्याचबरोबर आपल्या तारा तुटणे अशा सगळ्या समस्या होत असतात. त्याच्यामुळे आपल्याला प्रत्येक फांदी वेगळ्या वेगळ्या साईडने बांधावं लागते, जेणेकरून हवा खेळती राहिली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्या झाडांमध्ये अडचण नाही व्हायला पाहिजेत. तर तुम्ही अशा पद्धतीने कशीही बांधणी करू शकता, पण बांधणीसाठी जो वापरला जाणारा धागा आहे त्याच्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. तर 8-10 वर्षापूर्वी कसा विषय होता की सुतुळी एकमेव गोष्ट राहायची की ज्याने आपण दोडका म्हणा, कुठली तरकारी म्हणा, टोमॅटो म्हणा बांधले जायचे त्याने. पण आता एवढ्यात अशा पद्धतीचा एक पांढऱ्या कलरचा धागा निघलेला आहे, म्हणजेच तंगोसासारखं थोडक्यात असा धागा जर वापरला तर ह्याचा फायदा काय काय होतो ते आपण आधी जाणून घेऊ, म्हणजे त्याचं तुम्हाला नक्कीच महत्त्व लक्षात येईल. आता हा जो धागा आहे तो वजनाने हलका आहे एकदम, त्याच्यामुळं हे आपल्याला घेताना कसं असतं, मीटरवरती नसतं, आपल्याला किलोवरती असतं आणि सुतळीचं वजन भरपूर जास्त भरतं. हा धागा त्या मानाने हलका असतो, त्याच्यामुळं नक्कीच तो किलोमध्ये जास्त बसतो. त्याचबरोबर सुतळीच्या तुलनेत याचा रेटसुद्धा खूप कमी असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बांधण्यासाठी सोपा जातो, ह्याचा गुंता अजिबात होत नाही. ज्यावेळेस आपण सुतळी सोडत असतो, एक अखंड सुतळी अशी गोल याडा करून दिलेली आणि त्याच्यामधून काढायला एखाद्या टायमाला डायरेक्ट निघतं लवकर, आणि जर एखाद्या वेळेस जर गुंता झाला तर तो एक तास म्हणलं तरी घेऊन जातो. मग त्या हिशोबाने या तंगुसाचा गुंता जास्त होत नाही, जरी झाला तरी तो लगेच असा सुट्टा होऊन जातो. त्याचबरोबर ज्यावेळेस आपल्याला फाउंडेशन मोडायचं असतं, म्हणजे ही तार मोकळी करायची असती शेवटला, ज्यावेळेस आपला प्लॉट संपत असतो किंवा आपलं ज्यावेळेस पीक घ्यायचं पूर्ण होत असतं त्यावेळेस इथून कट करायला सुतुळीचा जरा त्रास होतो. त्या मानाने हा तंगूस तोडायला पण सोपा जातो. जास्त दिवस उन्हात राहिल्यामुळं तो लगेच कुजतो, त्याच्यामुळं तो लगेच तुटला पण जातो. संपूर्ण एका एकराच्या टोमॅटोची जर बांधणी करायची असेल तर एका वेळेस म्हणजे तुम्ही जास्त नाही, जर वेळोवेळी बांधत असाल तर एका वेळेस आपलं 8 किलोमध्ये तंगूस म्हणजे अशा प्रकारचा धागा जर 8 किलोचं वजनाचा आणला तर एक बांधणी होती.
जर वेळोवेळी 2-3 वेळा टोमॅटो बांधत असाल तर एकदम तुम्ही जास्त जर मोठं म्हणजे फांद्या जास्त वाढून दिल्या तर नक्कीच कमी पडेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचं एवढंच होतं की सुतुळीपेक्षा अशा प्रकारचा तंगूस आपल्याला नक्कीच फायदेशीर ठरतो आणि बजेटमध्ये सुद्धा बसतो, वापरण्यासाठी सोपा जातो. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता सुतुळीला एक उत्तम पर्याय म्हणून हा तंगूस वापरणं खूप गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. त्याचबरोबर तुम्ही टोमॅटो बांधण्यासाठी कशा प्रकारचा धागा वापरतात ते सुद्धा कळवा आणि तुमच्या साईडला म्हणजे तुमच्या भागामध्ये याची प्राईस काय आहे ते सुद्धा सांगा. त्याचबरोबर जास्तीत जास्त टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे नक्कीच सगळ्यांना या तंगुसाचा किंवा या धाग्याचा वापर करणं फायदेशीर आहे हे लक्षात येईल. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या अशाच एखाद्या नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरची पाठीमागची व्हिडिओ अवश्य बघा.